चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिकउपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाचन लेखन व्यवस्थितपणे करता येत नाही त्यांचा शब्दभरणा व्हावा आणि त्यांना वाचन लेखन अतिशय चांगल्या पद्धतीने यावे यासाठी मी एक नवीन उपक्रम हाती घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या शैक्षणिकउपक्रम या यूट्यूब चॅनलवर आपल्याला विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आपला सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी खास शैक्षणिकउपक्रम या यूट्यूब चॅनलची निर्मिती केलेली आहे. आपल्याला जर आपला सर्वांगीण विकास घडवून आणायचा असेल तर नियमितपणे शैक्षणिकउपक्रम या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आपण निश्चितपणे पहा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या ठिकाणी आपला शब्दभरणा व्हावा आणि आपल्याला वाचन लेखन अतिशय चांगल्या पद्धतीने यावे यासाठी अतिशय छान आणि सोपा उपक्रम, आपल्याला सगळ्यांना अगदी आनंददायी वाटणारा उपक्रम आपण निश्चित पहा आणि आपला शब्दभरणा वाढवा. वाचन लेखन अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला बुद्धी दिलेली आहे, परंतु आपण आपल्या बुद्धीचा वापर जेवढ्या प्रमाणात जास्त करू तेवढ्याच प्रमाणात आपलं नॉलेज वाढणार आहे. आपण जर दररोज नवनवीन प्रकारचं ज्ञान प्राप्त केलं तरच आपल्याला आपल्या बुद्धीचा विकास करता येत असतो. चला तर मग पाहूया या ठिकाणी शब्द साखळी. आपण सुरुवातीला एक सोपा शब्द घेणार आहोत, गवत. गवत हा शब्द प्रत्येकाला लिहिता येत असतो. चला तर मग पाहूया, ग व त. आता या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय सोपा घटक आहे, परंतु जर आपण तो घटक पूर्णपणे पाहिला, पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच आपल्याला लक्षात येणार आहे. काही विद्यार्थी निश्चितपणे शब्द वाचत असताना अडखळतात, म्हणून त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा घटक घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी गवत, आता या ठिकाणी गवत तीन अक्षरी शब्द आहे, परंतु या ठिकाणी जो शेवटचा अक्षर आलेला आहे त, त्या त वरून आपल्याला शब्द लिहायचा आहे. पहा, आपल्या बुद्धीला जोर द्यावा लागतोय की नाही? निश्चितच. चला मग त वरून कोणता शब्द येणार आहे? तलवार. पहा, त ल वा र. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त वरून तलवार हा शब्द आला. आता शेवटचा अक्षर कोणता आलेला आहे? र. मग रच्या पुढे आपण एक र वरून शब्द लिहायचा आहे. करा करा, विचार करा, विचार करा. अगदी आनंददायी उपक्रम आहे. विद्यार्थी मित्रांनो, र वरून आपण शब्द लिहिणार आहोत रविवार. पहा, र वि वा र. शेवटी कोणता अक्षर आला? र. शेवटी र आला. मग आपल्याला र वरून परत एक शब्द लिहायचा आहे. तर पहा, र वरून कोणता शब्द लिहिणार तुम्ही? सांगा बरं मला, सांगा. नाही लक्षात येत. पहा विद्यार्थी मित्रांनो, र वरून परत आपल्याला एक शब्द लिहायचा आहे. पहा, र म जा न. पहा या ठिकाणी न अक्षर आलेला आहे. आता कोणता अक्षर आलेला आहे? न. न वरून आपण कोणता शब्द लिहिणार? पहा, न व ल. पहा, ल वरून कोणता शब्द येईल मग आता? शेवटचा अक्षर कोणता आलेला आहे? ल. मग ल वरून कोणता शब्द लिहिणार आपण? करा करा, विचार करा. आपण जेवढा विचार करणार तेवढ्याच प्रमाणात आपल्या बुद्धीचा विकास होणार आहे. ल वरून लसूण, ल सु न. परत न आला. आपल्याला परत न वरून शब्द शोधायचा आहे. कोणत्या वेळेस कोणत्या अक्षरावरून कोणता शब्द येणार आणि शेवटी कोणता अक्षर येणार हे काय आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त विचार करावा लागेल आणि आपला शब्दभरणा निश्चितपणे वाढणार आहे. आता न वरून परत आपल्याला शब्द लिहायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी न वरून आपल्याला परत शब्द लिहायचा आहे. न वरून नयन, बरोबर. शेवटी कोणता अक्षर आला? न. परत न वरून नायक, क वरून कविता, बरोबर. परत त आला. त वरून कोणता शब्द लिहिणार? सांगा सांगा मला. घरी आपली आई पोळ्या आणि भाकरी कशावर शेकते? तवा. शाबास, तवा. परत व अक्षर आला. आता व वरून कोणता शब्द? व. आता तुम्ही म्हणणार वला काना वा आहे, तर या ठिकाणी असा विचार करायचा नाही. काना मात्रा वेलांटी कोणताही अक्षर असेल तरीसुद्धा आपल्याला महत्त्वाचा कोणता आहे? व हा अक्षर आपण लक्षात ठेवायचा आहे. तुम्ही म्हणणार सर वा आहे, वावरून शब्द लिहायचा का? तशा प्रकारे नाही.
क ख ग घ कोणताही अक्षर असेल आणि कोणतीही काना मात्रा वेलांटी असेल तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी तो अक्षर पाहायचा आणि त्या अक्षरावरून शब्द लिहायचा आहे. आता या ठिकाणी व आहे, मग आपल्याला वामन शब्द लिहिता येणार आहे. वा म न. आता वामन शेवटी न आला, मग आपण न वरून कोणता शब्द लिहिणार? करा करा विचार करा. न वरून ज्ञानेंद्रियातलं नाक, नाक लिहिला नाक. आता क वरून कोणता शब्द येणार? चला चला करा विचार करा विचार करा. क वरून कोणता शब्द येणार? काका. वडिलांच्या भावाला काका असे म्हणतात. का का. Very good. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी या ठिकाणी काही 5 ते 10 शब्द लिहून दाखवलेले आहेत. आपण मात्र हा व्हिडिओ संपल्यावर शब्दसाखळी याप्रमाणे 100 शब्द आपण लिहायचे आहेत आणि 100 शब्द कोणत्याही प्रकारच्या पुस्तकातून किंवा आई पप्पांना विचारून किंवा मोठ्या भावाला मोठ्या बहिणीला विचारून लिहायचे नाहीत. एका ठिकाणी बसून जायचं आणि वही पेन किंवा पाटी पेन्सिल हातात घ्यायची आणि शब्दसाखळी खेळता खेळता आनंददायी उपक्रमातून आपण 100 शब्द लिहायचे आहेत. सुरुवातीला काय करायचे, एक शब्द लिहायचा. एक शब्द लिहिल्यानंतर त्याच्या शेवटी जो अक्षर असेल त्या अक्षरापासून आपल्याला दुसरा शब्द लिहायचा आणि दुसरा शब्द लिहिल्यानंतर शेवटी जो अक्षर असेल त्या अक्षरापासून तिसरा शब्द लिहायचा. अशा प्रकारे शेवटी जे अक्षर येतील त्या अक्षरांपासून आपण एक शब्द तयार करायचा आणि तो शब्द लिहायचा. परंतु शब्द लिहिताना चुकीचा शब्द लिहायचा नाही. आपण जास्तीत जास्त आपल्या बुद्धीचा जेवढ्या प्रमाणात वापर करणार तेवढ्याच प्रमाणात आपल्या बुद्धीचा विकास होणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर आपल्या जीवनात सक्सेस व्हायचं असेल आणि अतिशय सुंदर आणि चांगले जीवन जगायचे असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय मनापासून अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, पुढील महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात 4 एप्रिल 2024 पासून आपली वार्षिक परीक्षा सुरू होत आहे आणि या वार्षिक परीक्षेत तुम्हाला अतिशय चांगले पेपर निश्चितच जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.